अरे तेच तर म्हटलं. अरे जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम भाऊ.
मी आता भेटते की नाही कोणी काय त्याची कृपा तर आहेच बाबा, त्याच्या कृपेनं सगळं काही चांगलं होणार आहे.
त्याची कृपा एवढी चांगली की तुम्ही भेटले आम्हाला.
तर चला मंडळी, फायनली तुम्ही पाहू शकता हा गाडी आपला सबस्क्रायबर भेटलेला आहे. हा म्हणजे सुशील भाऊ, तुम्हाला आता जेवण करून जायचं आहे.
त्यांना पाहून खूप प्रसन्न झाला. जसे हनुमानजीला भेटायले आमचे मस्तपैकी बजरंग बलीची कृपा, हनुमंताची कृपा.
नाही नाही. तर नमस्कार मंडळी, मी Sushillonkar, भक्त मारुती रायाचा आहे. आजच्या या व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर मंडळी, आपण सध्या चाललो आता वारीच्या मारुतीवर. त्या ठिकाणी काही व्हिडिओ शूट करण्यात आम्हाला काही सोचून ठेवलेले आहेत आम्ही, तर आम्ही त्या ठिकाणी चाललो आता. म्हणजे आपण सगळेजण, आदित्य दादा आहे, छोटे आहे, इकडे रुपेश दादा आहे, इकडे आपला पंकज भाऊ आहे. तर चला सगळेजण आपण निघू. जय जय श्रीराम. इथून वारीच्या मारुती किती किलोमीटर आहे?
चाळीस पंचेचाळीस.
हा, चाळीस पंचेचाळीस किलोमीटरचा प्रवास आहे मंडळी आपला. येतो मग मी लवकर, आम्ही जाऊन. तर
आगे आगे.
चला मंडळी. तर मंडळी हे पाहू शकता तुम्ही सध्या आपण कुठं आलेला. आपण आलो सध्या आपल्या अकोल्यातल्या बस स्टँडच्या समोर. या ठिकाणी चहा एवढा बढिया भेटते गुळाचा, इथचा चहा घेतल्याशिवाय कुठं जायचं मनच नाही करत आता. तो काही नाही, फक्त पाच रुपये कट आहे मस्त. पंकज दादा इकडून आहे तर मी काय म्हणतो, ती खुर्ची सफा करतात थोडीशी, खाली नको बसू तू. आ
अशा प्रकारे मित्रांनो सेटिंग लावली आम्ही चहाची. आणि आता चहा पिऊन आपण निघणार आहोत वारीकडे.
वारीच्या मारुतीकडे. हा हा चहा पण या मंडळी तुम्ही तर कधी पाहिला नशीन.
ते रोज ते घाटातलं पाणी उचलून उचलून येतात गरम करू करू. सुपरस्टार सारखं.
वा,
जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
खलबली देखो है हो चली धरती सागर तारे राज मेरा ही प्यार को छू कर देखा.
इथं हे पाणी असतेच पण आहे की नाही, इथून म्हणजे सगळं धुतलं जाते आपले.
वारी
म्हटलं आज मंगलवार नहीं आज शनिवार है, महावीर का वार है, सच्चे मन से जो कोई लावे उसको बेड़ा पार है.
तर वैसा आ तो बीच में एक इंसान नहीं याद करता.
काहीच नाही. काय वाटतं दादा, जेवण भेटीन आपल्याला कुठेतरी आधी?
वाह, भेटलं पाहिजे.
का दादा दर्शनाला आलो खरी, जेवण भेटीन आपल्याला कुठं? क्राऊडचं पाय हा.
राऊंड टू हेल की जय.
चला मंडळी, दर्शन तर घेऊच आपण, पण जेवणाची सोय आपल्याला लागते का ते पाहू. क्या बात, जय श्रीराम. तर चला मंडळी, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी जसं क्राऊड जो आहे इथचा जो पब्लिक पाहू शकता तुम्ही, दर शनिवारी अशी राहते या ठिकाणी. तशी तर रोजच राहते, पण शनिवारी दिवशी जरा जास्तच आहे. काय आतला
दहा रुपये देतात तुले.
जमा बस.
अरे तेच तर म्हटलं. अरे जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम भाऊ.
मी आता भेटते की नाही कोणी काय माहित? कुठचे तुम्ही?
फोटो काढू दे.
बिलकुल बिलकुल काढा ना.
डायरेक्ट घरी.
अरे बापरे, जय श्रीराम. बिलकुल बिलकुल. चलो त्या मंदिरातली शूटिंग काढू देत नाही ते.
ते आकोटले बरेच वेळा आलो, तुम्ही काही दिसले नाही. तुम्ही इथं भेटले.
त्याची कृपा तर आहेच बाबा, त्याच्या कृपेनं सगळं काही चांगलं होत राहिलं.
हा हा, बस. आणि त्याची कृपा एवढी चांगली की तुम्ही भेटले आम्हाला, तेच खूप झालं.
अरे बापरे,
आणि तुमच्या मुखात कधी जय श्रीराम असते आणि रामाच्या दारी दारीच म्हणजे भेटलो आपण, हे खूप चांगलं झालं.
हा हा, काही वांधा नाही.
बस कर ना, मोठा झाला ना, दूध पिऊन राहिला.
अरे मंडळी, या ठिकाणी आसरा माताचं मंदिर. तर अशा प्रकारे मंडळी आम्ही पोट्टे सोट्टे कधी भरोशा राहायचं नाही, कोणाचे डिपेंड राहायचं नाही कोणा.
मस्त.
तर चला मंडळी, फायनली तुम्ही पाहू शकता हा गडी आपला सबस्क्रायबर भेटलेला आहे. हा म्हणजे सुशील भाऊ, तुम्हाला आता जेवण करून जायचं आहे. मग मी म्हटलं आता चला, जय श्रीराम, जय श्रीराम. म्हटलं चला आता ब्लॉगही निघते एकदम बढिया पैकी. हा हा ये ना इकडून ये ना सर. हे योगाच असतात बरोबर भाऊ एकदम. तर अशा प्रकारे मंडळी आता फायनली जेवण करतो मस्त रोडगी याचं. पायात जा मग हं? जय श्रीराम. तर मंडळी हा दादा जो आपला सेल्फी काढत होता, अचानक त्यांनी दादानी म्हटलं की काय रे तुम्ही जेवले काय? आता नाही जेवलो तर काही नाही, पण आम्ही दर्शन करायला आलो म्हटले, थोडीशी व्हिडिओ व्हिडिओ काढले. ते म्हणे नाही आता तुम्ही जेवण करून जा. त्यातलं आम्ही ते चार पाच जण अवघड्या कसंच होईन आता, सगळ्यांनी जीव घातले एकदम पोट भरून मस्तपैकी एकदम बढिया जेवण वाटलं. चला धन्यवाद, जय श्रीराम. हा आम्ही Akot चे आहोत.
हे सुशील कुमार, सुशील दादा हे Akot चे लोणकर.
हो का? आपले व्हिडिओ असतात कॉमेडी युट्यूबवर. Akot.
लोणकर आहे ते Akot.
तर मंडळी या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपल्या Akot ची काही मंडळी भेटलेली आहे. तर सर्वप्रथम तुम्ही बोला काका.
आम्ही Akot हून आलेलो आहोत. यांना पाहून खूप प्रसन्न झाला. जसे हनुमानजीला भेटायले आमचे मस्तपैकी बजरंग बलीची कृपा, हनुमंताची कृपा आणि आमच्या सर्वांवर असावे.
नाही नाही,
वारीचे हनुमान
मेन म्हणजे की तुम्ही सगळे लोक सांभाळून घेता, हे महत्वाची गोष्ट आहे माझ्यासाठी.
सांभाळा आम्ही.
बोल बजरंग बली की जय, बोला सियावर रामचंद्र की जय.
रामचंद्र
बाकी हो बस हो दादा येतो ना.
इथून सुशील
वेळ झाला.
आपला समोर आहे.
कुठे आहे बा? हा झालं राजू, आता काही वांधा नाही.
जय श्रीराम.
रुपये दादा कुठे गेला जशी? मंडळी या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपल्याला लहान दिदी भेटलेली आहे, यांना आपल्यासोबत फोटो काढायचा आहे. चला झालं दर्शन. अशा प्रकारे म्हणजे आपलं दर्शन वगैरे आटोपलं, मस्त जेवण वगैरे मस्त झालं, पद्धतशीर एकदम पोट भरून. आता मस्त पैकी कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आता सरळ आपल्या Akot निघून जाऊ. असे जर तुम्हाला ब्लॉग पाहिजे असतील तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता नवीन नवीन असे ब्लॉग जे आहेत ते स्थळ दाखवायची आम्ही कोशिश करू. पुढचं स्थळ कुठे जाते दादा अजित दादा आपल्याला?
आता घराच्या इकडे
ते तर ठीक आहे रे, म्हणजे अजून पुढचं लोकेशन कुठचं जात आहे आपल्याला?
पुढचं लोकेशन आता रुपेश भाऊच सांगणार आहे.
एक तर जटाशंकर, नाही तर मग अजून दुसरं काही कोण याच रोडवर आहे. आता डबल इकडे येणं म्हणजे एवढे दिवस होणार नाही, दुसऱ्या इकडे जाऊ कुठं तरी. नंतर त्याचे भंडारे असले पाहिजे, नाही ते एकही विचार नाही, ते दोन दोन जण विचारतात का रे
खीरपाणी खीरपाणी
कुठं आहे?
खीरपाणी.
खीरपाणी अंजनगावच्या इकडे.
पाहू मंडळी पुढचं तुम्हाला पाहिजे लोकेशन तर लवकर चॅनल सबस्क्राईब करून टाका आताच. जय श्रीराम, जय देव मारुती. बोला सिया रामचंद्र की जय श्रीराम. हो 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 तुमचे आभार, हो लय आभार एकदम.
तिकडे या तिकडे.
चला हा भेटू.
जय श्रीराम, जय श्रीराम.
हो जय श्रीराम.